माझ्या डोळ्यावर फ्लॅश पडत असल्यामुळे मित्रांनो मी चकना नाही आहे, पण मी बाजूला पाहून रेकॉर्डिंग करत आहे.
तर मित्रांनो, जसं की मी 57व्या भागाच्या शेवटी आपणास सांगितलं होतं की 58वा भाग हा असेल, त्याचप्रमाणे मित्रांनो नदीवर झालेल्या ज्या घटना आहेत त्या मी या 58व्या भागात टाकत आहे. आजूबाजूला घडणाऱ्या कृष्णाकाठी घडणाऱ्या घटना आहेत, ह्या घटना पहा आणि ब्लॉग आवडल्यास तुमच्या मित्रांशी नक्की शेअर करा.
मी अलीकडच्या घाटावर बसलेलो मित्रांनो. समोर झोपड्यांची तुम्हाला लाईट दिसत असेल तर त्या साईडला पलीकडे जिथे घाटावर आपण रेकॉर्डिंग करतोय त्या साईडला दंगा मस्ती चालू दिसलं. हो का, लाल काळ्या शर्टचा कोणतरी नाचत आहे. दंगा मस्ती, कारण तिथे रात्रीचा खेळ चालू आहे. आता खेळ कुठला चालू आहे तुम्हाला सांगायला नको. साईडला चूल पेटवली आहे आणि मजा मस्तीने नाचत आहेत, याचा अर्थ त्यांचा चांगलाच मजा चालू आहे. तर मित्रांनो हे पहा, आता इतक्या लांबचं शूटिंग असून सुद्धा मोबाईल बऱ्यापैकी क्लिअर आहे, त्यामुळे क्लिअर दिसतंय. आकाशात मित्रांनो चंद्र ढगाच्या आड गेलेला होता आणि असं वाटत होतं की तो कापसामध्ये ठेवलेला एखादा LED लाईटच आहे. मी पुन्हा पाहिलं तर तिकडे अंधार दिसू लागला. अरे पण असं कसं झालं, तर फक्त चुलीचा तेवढाच प्रकाश दिसत होता. चुलीचा प्रकाश मित्रांनो बघा, दिस चुलीचा जेवणाचा. पुन्हा पाहिलं तर चंद्र जसा बाहेर आलता ढगातून आणि तो सर्वांना प्रकाश देत होता, त्यानुसारच मी पुन्हा पाहिलं त्या घाटाकडे जिथे रात्रीच खेळ चालत आहे, तिथे पुन्हा उजेड झाला होता. म्हणजे लाईट गेलती आणि लाईट पुन्हा आली होती. त्यामुळे सर्वजण खुश होऊन दंगा मस्ती. हो का, गाण्याचा आवाज पलीकडेपर्यंत येत होता, पाक अलीकडेपर्यंत कुठला तर गाण्याचा आवाज येत होता. पण दुसऱ्या दिवशी मी नदीकडला चाललो. आपला डिग्रजचा कृष्णाकाठ आपला खुणा होत आहे, त्यामुळे दुसऱ्या दिवशी मी नदीकडे चाललो आहे. ही पहा कृष्णा नदी. कॅमेरा साईडला धरून बॅलन्स करत सायकल हाणणं जरा अवघड आहे तरी. आणि घाटावर आपण पोचलो. घाटाच्या आजूबाजूला झाडे आता लावल्यामुळे खूप झाडे छान आली आहेत. बैलाच्या कडेनं आपण टर्न घेतला, नशीब बैल मारला नाही, शांत बैल आहे तो, त्यामुळे आपण बी जरा थोडंसं जवळच गेलो. आता पहा काल संध्याकाळी काय घडलं होतं.
बिअर बॉटल आहे, बिअर बॉटल. काल संध्याकाळी राडा चालू होता, बघितला तुम्ही? मी तिकडनं बघितलेलं. गाणी बिणी म्हणाल ती पोरं नाचाल ती. हो इथंच की लय जण होती, 5-6 जण होती. तिकडनं बघितलं मी, त्या घाटावरून बघितलं तिथनं.
कोच सर त्याला फुटबॉल समजून किक मारतात का काय?
LP LP LP
हा beer असते ह्याच्यात?
फळाचा रस असतो.
हे असते फळाचा रस कुजवलेला.
आंघोळ करून मित्रांनो आपली सर्व मित्रमंडळी पुन्हा एका शिस्तबद्ध पद्धतीने मिलिटरीमध्ये भरती असल्यासारखे पुन्हा घराकडे चालले. आता दुसरा पाका पहा मित्रांनो, कृष्णाकाठी सीझनच्या पाहुणे. हे पहा, हा कृष्णाकाठ आहे आणि या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी कृष्णाकाठचं माहिती सांगतोय त्याच्या अलीकडच्या काठाला म्हणजे आमच्या काठाला हे पहा, इथे झोपड्या आहेत. या झोपड्याची लोक आता चाललेली आहेत, कारण त्या झोपड्या ऊसाच्या सीझनमध्ये आल्या ऊसतोडी करण्यासाठी आणि सर्व त्यांनी आता बसताना आवरले. जरी हे गेले मित्रांनो तरी देखील यांच्या संदर्भातील ब्लॉग किंवा या व्हिडिओमध्ये पुन्हा हे येत राहतील, कारण की यांचे मी आधी व्हिडिओ भरपूर केले आहेत.
चालले वाटतं, आवरून चालले का?
मुलं खेळताना वगैरे खूप छान व्हिडिओ आहेत. तर आता ते लांबच्या प्रवासाला चाललेत, साधारण एक 100-200 किलोमीटर जास्तच मित्रांनो. अमरावती साईड म्हणजे एक सॉरी पण 900 ते 1000 किलोमीटरच्या प्रवासाला ते चालले आहेत. त्यामुळे ते बाजरीच्या भाकऱ्या बांधून घेत आहेत. हे पहा, चहा करतायत. चहा करताना बघून मला पाड्यावरच्या चहाची आठवण आली. आणि बाजरीच्या भाकरी पाहून मित्रांनो हॉस्टेलमध्ये आमचा मित्र एकदा बाजरीच्या भाकरी घेऊन आला, त्याची देखील आठवण आली, कारण की टिकण्यासाठी बाजरीची भाकरी एक नंबर असते. बाजूलाच लोकांचा ग्रुप हा शेकत बसला होता जाळ लावून. थोडीशी थंडी देखील होती आणि त्यांचं काय मित्रांनो निवांत असतात ते, ऊस तोडण्याचं निवांत राहायचं. यांच्या संदर्भात अजून मित्रांनो भाग मी टाकत राहणार आहे. भले ते गेले तरीही भाग हे येतच राहतील. आणि ह्या झाडाच्या आशेनं खूप चांगलं पिंपळा झाड आहे, त्याच्या सावलीत त्यांनी राहिले. जवळजवळ 4 महिने त्यांनी काढले, त्यामुळे त्यांचे भरपूर भाग आहेत माझ्याकडे. मी ते भाग तुम्हाला वरचेवर टाकत जाईन. त्यामुळे हे जरी गेले तरी बी व्हिडिओमध्ये आधीमध्ये त्यांनी येतील, ही गोष्ट जरा थोडीशी मित्रांनो समजून घ्या. आणि या पिंपळा झाडाच्या सावलीत राहिले. पिंपळा झाड मित्रांनो 10 वर्षाचं आहे, पण खूपच ऑक्सिजन देणारं झाड आहे. हे पहा, त्यांनी चवड बांधलेली आहे बाजरीच्या भाकरीची, कारण खूप टिकते मित्रांनो बाजरीची भाकरी प्रवासात. एकदा प्रवास चालू झाल्यानंतर त्यांना 4-5 दिवस प्रवास करावा लागतोय, त्यामुळे ते बाजरीच्या भाकरी घेतात. मध्ये आधी थांबून कुठे जेवण करायला नको. आता घाट रिकामा होईल, कारण की ही लोकं सगळी आता प्रवासात चाललेली आहेत. हे पहा मित्रांनो, साईडला मुलं कशी खेळण्याने खेळत आहेत.
टप्प्या होता.
आता दुसऱ्या दिवशी मित्रांनो बुरक्या जमिनीत उमाळे दाटल्यासारखा घाट परका झाला, म्हणजे रिकामा झाला. सर्वजण त्यांच्या घरी गेले, जे मुले राहायला ते. चला आता लाल डॉट चंद्र हा भाग चालू करूया.
मित्रांनो, तुम्हाला आकाशात
हा दिसत असेल. मला देखील वाटलं की रात्रीचा सूर्य उगवला का काय, का मंगळ ग्रह जो लाल दिसतो तो इतक्या आपल्या जवळ आला का काय. तर नाही मित्रांनो, हा शीतल चंद्र म्हणजे मधुचंद्र, मधुचंद्र म्हणण्यापेक्षा शीतल चंद्राला शीतलतेची उपमा दिलेली आहे. तर हा चंद्र मित्रांनो एकदम लाल दिसत होता आणि त्याच्या विरुद्ध बाजूला झाडात देखील लाल प्रकाश पडला होता. त्यावेळी का लाल दिसत असेल काय माहीत, पण लाल डॉट नक्की होता मित्रांनो. कृष्णाकाठी लाल चंद्र आला. आणि हे पहा, ही छोटी मगरसारखी दिसणारी आकृती या लाल डॉटच्या मागे पळत आहे. आपण कृष्णाकाठी पोहतोय, त्यामुळे मगरची आकृती आपल्याला दिसली की आपल्याला जरा थोडीशी हे होते. तर लाल डॉट जो आहे तो लाल डॉट म्हणजे आता इथे चंद्र नाही येतो, आता इथे लाल डॉट म्हणजे लेझर आहे. आणि दोन मगर <laughs> सॉरी, पण दोन पाली आहेत, मगरच्या कुळातलीच आहेत, तर त्या खेळत होत्या. आता मित्रांनो पुढचा भाग चालू करू, अवकाळीची धावपळ. अवकाळी म्हणजे अवकाळी पाऊस मित्रांनो. अवकाळी पाऊस मित्रांनो कधी ना कधी येणार हे आपल्याला माहीतच होतं. आणि आपल्या कृष्णाकाठावर ढग दाटल्यामुळे कृष्णाकाठ हा काळवंडलेला आहे. आता नक्कीच अवकाळीचा पाऊस एक दिवशी पडणार याची गॅरंटी झाली होती आणि नेमकं झालं देखील तसंच. त्या रात्री अवकाळीचा धो धो असा पाऊसच पडला. पावसाचं काय मित्रांनो भीती वाटत नाही आपल्याला, पण भीती वाटते ते या विजांची मित्रांनो. ही वीज खरं म्हणजे पावसाची आपल्याला किती वीज आपण काय होत होतो, पावसाने भिजून पुन्हा वाळू शकतो, पण वीज जर पडली तर माणूस जागेला उठू शकतो. तर मित्रांनो पाऊस पडला आणि दुसऱ्या दिवशी नदीकडे आपण पुन्हा घाटाकडे चाललो. आणि घाटाकडे जात असताना हे पहा, रस्त्यावर आपल्याला पाणीच पाणी आणि डिग्रजचा कृष्णाकाठ एका पावसातच तुडुंब भरून वाहायला लागला. इकडून बघा, सर्व दारातून पाणी जात आहेत. शेजारीचे 5 कावळे बसले होते, पानकावळे. मला वाटलं पूर्ण काळ्या कलरचे असतील, तर नाही मित्रांनो, त्यांच्या अंगावर पांढरे पांढरे डॉट असतात, जसे आळूच्या पानावर पांढरट पांढरट असते. त्यामुळे त्यांना पाण्यामध्ये अंगात त्यांच्या पंखाला अजिबात कसलंच पाणी लागत नाही. आणि इथं समोर मित्रांनो ही नारळाची बाग आहे. याच्या माझ्या आधीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, ज्याच्यामध्ये वीज पडली होती. तर मित्रांनो निम्मी बाग हिरवी आणि निम्मी बाग बाद झाली आहे.
मित्रांनो काल अचानक पाऊस झाला बघा. पाऊस झाल्यामुळे नदीकिनारी ज्या विट्याच्या भट्ट्या आहेत, वीट तयार करणारे, वीट पूर्णपणे तयार झाले असते त्या विटेला काय होत नाही. जसं तो मोठा ढीग आहे, ती वीट पूर्ण तयार झालेला ढीग आहे हा मोठा आहे तो. पण ह्या ज्या झाकून ठेवल्या आहेत ह्या कच्च्या विटा आहेत, म्हणजे त्या अजून भाजायच्या आहेत. भाजायच्या अगोदर जर विटावर पाऊस पडला तर त्या विटा पूर्णपणे मातीत मिसळतात, म्हणजे पूर्णपणे विटा खराब होतात त्या. दिसते मित्रांनो इथून किती किती आहेत बघा, ते कमी कमी पाक त्या पिवळ्या पट्टीपर्यंत त्यांनी ते झाकलेलं आहे. काल संध्याकाळी 6च्या दरम्यान पाऊस झाला. या पावसामुळे जरा हळदवाल्यांचं, ज्यांनी ज्यांनी हळद पिकवलं त्यांचं जरा हळद भिजते, हरभरा काढायला देखील मुश्किल होतो. या वादळी पावसामुळे नुकसान होते. पण वीटभट्टीवाल्यांचं देखील या किती झालं असेल बघा त्यांनी.
घरी मित्रांनो एकदा पाऊस आला आणि आईने म्हटलं की पापडवर काहीतरी झाकायचं, तरी आम्ही कंटाळा करायचो. तर इथं मित्रांनो इतक्या साऱ्या पट्ट्या आहेत बघा.
कधी एवढ्या पट्ट्या आणल्या असतील, कधी पट्ट्या एवढ्या गुंडाळल्या असतील, पट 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 सगळ्या पट्ट्या गुंडाळून त्यांनी विटा सगळ्या कच्च्या विटा झाकून ठेवल्यात. मित्रांनो नदी किनारी घडणाऱ्या माझ्या घटना पाहत चला आणि चॅनल इतरांना शेअर करत चला आणि तुमचा दिवस आनंदात जावो.
हा मित्रांनो भाग मी सांगितला नव्हता. या ठिकाणी कबूतर उडत आहे आणि माझा मुलगा अवनीश ते साईडला खेळत आहे. तर मित्रांनो हा बोनस भाग म्हणून मी तुमच्यासाठी सादर करत आहे. चला हा भाग पाहू. तर या ठिकाणी मित्रांनो आमच्या गावामध्ये रोहन नावाचा एक मुलगा आहे जो प्राण्यांशी खूप लळा लावतो. तर त्याने कबूतरला असा लळा लावला आहे की कबूतर त्यानं सांगितल्यावर त्याच्या जवळ येतच. हे पहा मित्रांनो, आता ते त्याचं किती ऐकतं. चला भाग संपवू मित्रांनो.
कृष्णाकाठ पोहत चला, पोहत चला.
तर पाहिला मित्रांनो 58वा भाग. आता मित्रांनो 59व्या भागामध्ये पहा, नदी किनारी पोहताना आपल्या माणसांनी जी काय मजा केली आहे, पोहताना जे काय व्यक्ती असतात सर्वजण, आता तुमची ओळख त्यांची चांगली झाली असेल, यांनी जी काही मजा मस्ती केली आहे किंवा माहिती सांगितली आहे या संदर्भातील 59वा भाग मित्रांनो मी टाकत आहे. आणि दर भागाच्या शेवटी मी पुढच्या भागाची हिंट तुम्हाला देत जाईन. माझे चॅनल तुम्हाला आवडत असल्यास नक्की तुमच्या मित्रांशी शेअर करा आणि नेहमी खुश राहा. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या. हे विश्वची आपले कुटुंब, वसुधैव कुटुंबकम असं वाक्य आहे. त्यामुळे इतर प्राणीमात्रांची देखील दयाभावनेने काळजी घ्या. आणि डिग्रजचा कृष्णाकाठ माझे चॅनल पाहत चला, पोहत चला. धन्यवाद.